हॉटेल पवित्रम प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटचा शानदार शुभारंभ. खास खवय्ये नाशिककरांसाठी कार्तिकी पौर्णिमा आणि गुरुनानक जयंतीच्या शुभमुहूर्तावर हॉटेल पवित्रम प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटचा अशोकराव निमसे मार्ग, नांदूर नाका, जत्रा रोड, कॅनलजवळ, नाशिक येथे भव्य शुभारंभ करण्यात आला. परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या शुभ आशीर्वादानं हॉटेल पवित्रम प्युअर व्हेजचे संचालक सुनील त्र्यंबक निमसे यांच्या वतीनं नाशिक जिल्ह्याचे खासदार राजाभाऊ पराग वाजे यांच्या शुभ हस्ते फीत कापून हॉटेल पवित्रम प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटचा भव्य शुभारंभ करण्यात आला. हॉटेल पवित्रम फॅमिली रेस्टॉरंट येथे प्रशस्त अशी पार्किंगची सुविधा, खास लहान मुलांसाठी खेळण्यांचे गार्डन, आपल्या आनंदाच्या क्षणी साजरे करणारे क्षण, वाढदिवस, साखरपुडा तसेच छोट्या मोठ्या कंपनीचं पार्टी आणि गेट टुगेदर सह प्रेस कॉन्फरन्ससाठी भव्य असं बँक्वेट हॉल उपलब्ध असून या ठिकाणी खास नाशिककर खवय्यांसाठी पंजाबी, साऊथ इंडियन, चायनीज, तंदूर अशी स्वादिष्ट जेवणाची चव असून महाराष्ट्रीयन पद्धतीचं शुद्ध शाकाहारी जेवणही येथे उपलब्ध आहे. सर्व प्रकारच्या कोल्ड्रिंक्स, आईस्क्रीम आणि स्वीट्स देखील उपलब्ध आहे. हॉटेल पवित्रम फॅमिली रेस्टॉरंटच्या शुभारंभ प्रसंगी गोरख चौधरी, भास्कर निमसे, उद्धव बाबा निमसे, कारभारी सुखदेव निमसे यांच्यासह निमसे मित्रपरिवार हॉटेल पवित्रम फॅमिली रेस्टॉरंटला शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एकदा तरी हॉटेल पवित्रमला अवश्य भेट देऊन आपल्या आवडत्या जेवणाची चव घ्या, असे आवाहन निमसे कुटुंबियांच्या वतीनं करण्यात आलं.
नाशिक पंचवटीमध्ये अ, जत्रा नांदूर नाका या रस्त्यावर नव्याने शाकाहारी पवित्रम रेस्टॉरंटचे आज उद्घाटन झालेले आहे आणि या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीचे, पंजाबी पद्धतीचे विविध प्रकारचे व्हेजिटेरियन, प्युअर व्हेजिटेरियन रेस्टॉरंट आजच उद्घाटन होऊन सुरू झालेले आहे. नाशिक परिसरातील सर्व खवय्यांना आग्रहाचे निमंत्रण आहे, ए- एकदा आपल्या हॉटेल पवित्रम रेस्टॉरंटला भेट द्यावी सहपरिवारासह आणि अ, कुटुंब फॅमिलीसाठी अतिशय चांगली सोय केलेली आहे. या ठिकाणी परत मुलांसाठी खेळण्यासाठी गार्डन आहे, बँकेट हॉल, बँकेट पाठीमागे बँकेट हॉल आहे. विविध प्रकारचे अ, समारंभ इथे किमान अ, पाचशे व्यक्ती इथे समारंभामध्ये अ, सहभागी होऊ शकतील इतकी अ, प्रशस्त जागा, गार्डन आहे. अ, पाठीमागे बँकेट हॉल आहे छोटा. या ठिकाणी अ, वाढदिवस, छोटा साखरपुडा, हळदी समारंभ अशा प्रकारचे विविध अ, कौटुंबिक कार्यक्रम होऊ शकतील अशी प्रशस्त जागा आहे या हॉटेल पवित्रम रेस्टॉरंटमध्ये आहे. तरी सर्वांनी आपल्या या पवित्रम रेस्टॉरंटला भेट द्यावी ही आपणा आग्रहाची विनंती.
नमस्कार नाशिककर, अ, तुम खास नाशिककरांसाठी अ, पवित्रम प्युअर व्हेज नावाचं रेस्टॉरंट ओपन होत आहे आणि इथे सगळ्या पद्धतीचे कुझिन तुम्हाला भेटतील, जसं की इंडियन, चायनीज, South Indian and also misal will be there. So please kindly visit us and our address is Nandur Naka, Jatra Hotel Link Road. Namaste.
Hotel पवित्रम या व्हेज हॉटेलचं आज उद्घाटन झालेलं आहे आणि अ, एकूण वातावरण जर पाहिलं तर अ, सुखकर असं वातावरण या हॉटेलमध्ये आहे. अ, कुणीही सहकुटुंब सहपरिवार आलं तरी एक अ, चांगल्या वातावरणात, घरगुती वातावरणात त्यांना शुद्ध शाकाहारी जेवण इथे मिळणार आहे. मी त्यांना शुभचिंतितो आणि ग्राहकांच्या पसंतीला शंभर टक्के हॉटेल पवित्रम उतरेल अशी आशा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज नांदूर नाका जत्रा लिंक रोड समृद्धी बँक्वेट हॉलच्या शेजारी पवित्रम प्युअर व्हेज रेस्टॉरंटचं उद्घाटन झालं. खवय्ये नाशिककरांसाठी खूप सुंदर अशी पर्वणी आज अ, नांदूर जत्रा लिंक रोड येथे पवित्रम व्हेज रेस्टॉरंट निमसे कुटुंबियांतर्फे इथे खूप सुंदर असं हॉटेलचं अ, आ- उद्घाटन. निसर्गरम्य ठिकाणी अ, लहान मुलांना प्रशस्त खेळण्यासाठी खेळणी सुद्धा इथे लावली, गार्डन आणि खूप सुंदर असं मोठी पार्किंग असलेलं मोठं हॉटेल आम्ही आज येथे उद्घाटन केलेलं आहे. सर्वांनी खवय्यांनी पवित्रम शुद्ध शाकाहारी रेस्टॉरंटला भेट द्यावी आणि अ, इथे खूप मोठी आपण अ, जागा ह्यासाठी वापरली, पार्किंगची खूप सुंदर अशी व्यवस्था आहे आणि छो- छोटे मोठे कार्यक्रम होतील असं अ, छोटंसं गार्डन सुद्धा आम्ही येथे अ, तयार केलेलं आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी खेळणी पण इथे आपण लावलेली आहे. तरी सर्व नाशिकांनी परत एकदा इथे अवश्य भेट द्या.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.